भवानीपेठ येथील दत्त मंदिर माऊली प्रतिष्ठान न्यू विजय भवानी नवरात्र महोत्सव मंडळ या ठिकाणी तमाम शिवप्रेमींच्या हस्ते तिथीनुसार शिवराज्याभिषेक दिन अर्थात हिंदू साम्राज्य दिन साजरा करण्यात आला. प्रथमतः महाराजांच्या आरती प्रत्येकाच्या हस्ते यावेळी फुले वाहून महाराजांना वंदन करण्यात आले. यावेळी दत्त मंदिराचे प्रमुख आनंद हिरेमठ, या भागातील वस्ती प्रमुख प्रतीक्षित परदेशी, नगर कार्यवाह चंद्रकांत जक्कन, शताब्दी विस्तारक श्रीधर जोशी, प्रसिद्ध उद्योजक विलास चाकोते, अनुष जिंदम, प्रकाश हुंडेकरी, पप्पू क्षीरसागर, प्रेम चौगुले, महांतेश हिरेमठ, यशराज कोळी, लक्ष्मण चौगुले, अमरनाथ परदेशी, अथर्व परदेशी, आबा मल्लिकार्जुन हुंडेकरी, उदय हुलालोरे, रानोजी सुभेदार, शशिकांत जमादार, छोटू जमादार, शरणू खंडोजी, संतोष कोळी, अश्विनी एडवार, सोन्या एळवार, श्रावणी एळवार, राघवेंद्र कोळी, समर्थ कोळी, सौंदर्य हुंडेकरी, अंजली जमादार हे छोटे शिवभक्त उपस्थित होते. यावेळी आद्य गोरक्षक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, सनातन हिंदू धर्म की जय, गोमाता की जय, जय श्रीराम, भारत माता की जय, हर हर महादेव अशा घोषणांनी वातावरण शिवमय करण्यात आले. नागेश कोळी यांनी आभार व्यक्त केले.
जेव्हा पराभव झाला, जो हिंदूंचा शेवटचा साम्राज्य होता विजयनगरचा साम्राज्य, जेव्हा पराभव झाला त्यानंतर सुमारे 750 वर्ष या भारतावर परकीयांनी आपली सत्ता गाजवली. त्यात मुघलशाही असेल, बिदरशाही असेल, आदिलशाही असेल, निजामशाही असेल, कुतुबशाही असेल, हे भारतातले संस्थाने आणि डच, पोर्तुगीज, फ्रेंच, इंग्रज हे परकीय संस्थाने जे भारतात धुमाकूळ घातले होते, भारताला फक्त लुटण्याच्या उद्देशाने भारतात आले होते. भारतात काय होतं? भारत त्या काळी भारताला सोन्याची चिडिया म्हणायची. भारताकडं अफाट संपत्ती होती, म्हणून तर सगळे सम्राटांचे, सगळे संस्थानाचे, सगळे राजाचं लक्ष भारताकडे वेधलं. भारताला लुटायला ते भारतात आले होते आणि भारतात असलेला जो हिंदू समाज होता त्याला
आद्य गोरक्षक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. आद्य गोरक्षक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. सनातन हिंदू धर्म की जय. सनातन हिंदू धर्म की जय. जय श्रीराम. जय श्रीराम. गो माता की जय. गो माता की जय. जय भवानी. जय शिवाजी. जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
द्या बाई.
आद्य गोरक्षक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. आज तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन म्हणजेच हिंदू साम्राज्य दिवस. आजच्या दिवशी आम्ही दत्त मंदिर येथे या भागातील नागरिक व शिवप्रेमी जे आहेत ते आम्ही सगळ्यांनी मिळून असं ठरवलं की आज शिवराज्याभिषेक दिनानिमित्त शिवरायांची पूजा करावी व त्यांना वंदन करावं. त्यासाठी आम्ही इथे एकत्रित आलेलो आहोत. तर हा करण्याचा उद्देश एवढाच की छत्रपती जसे होऊन गेलेत, छत्रपतींचं जे आचार विचार जे आहेत ते समाजात रोळायला पाहिजे किंवा समाजात पसरायला पाहिजे, त्या उद्देशाने आम्ही इथे एकत्रित आलेलो आहोत. त्यासाठी आम्ही वंदन केले महाराजांना. जय श्रीराम, जय गोमाता, जय शिवराय.
नागेश कोळी, सोलापूर जिल्हा उपसंपादक.